मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी आता ग्रामीण भागातूनही मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळू लागला आहे येवला लासलगाव मतदारसंघातील शेकडो मराठा बांधवांनी आपल्या घरची भाकरी सोबत घेऊन मुंबईकडे प्रस्थान केले आंदोलनासाठी ही मोहीम सकाळपासूनच सुरू झाली असून महामार्गावर घोषणांनी आसमंत दनानून गेला आहे एक मराठा लाख मराठा या घोषणांनी नाशिक संभाजीनगर महामार्गावर जोश निर्माण केला असून जय भवानी जय शिवाजी मराठ्या आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणांनी परिसरात आंदोलकांचा उत्साह चांगलाच वाढलेला दिसून येत आहे या संदर्भात या मराठा आंदोलकांची मोठ्या संख्येने झाली आहे क्रांती सूर्य आदरणीय जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार यवलाल लासलगाव मतदारसंघातून एक भाकरी समाजासाठी या त्यांच्या आदेशानुसार इतर कामं करण्यापेक्षा या यवलाव मतदारसंघातील प्रत्येक भगिनीने प्रत्येक घरातून भाकर आपल्या समाज बांधवांसाठी मुंबईसाठी पाठवण्याचं नियोजन या यवला लासलवा मतदारसंघातील मराठा समाजाबरोबर समाजाच्या घरातून बाकर या ठिकाणी समाजासाठी देण्यात मुंबईमध्ये जरी व्यवस्था झाली नसली तरी यवला प्रत्येक मराठा तरुण त्याचं कुटुंब या मुंबईमध्ये गेलेल्या मराठ्यांना त्या ठिकाणी भाकरी पुरवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे या यवला लासलवा मतदारसंघातून कालपासून पंधरा ते वीस टेम्पो काही ट्रक आणि गाड्या भरून या ठिकाणी एक भाकरी समाजासाठी हा उपक्रम राबर देत आहे त्याला उत्पुत्र प्रतिसाद है। दो परंते परंते या ठिकाणी लाभलेला आहे जोपर्यंत जरांगे पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी निघालेला समाज मुंबईमधून परत येणार नाही विजय गुलाल घेऊनच या मतदारसंघामध्ये परत येऊ हा आशावाद आम्ही मनोज मनो दरांगे पाटलांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणाहून यावला लासल मतदारसंघातून आज मनोज दादा जरांगे पाटील मुंबईमध्ये आझाद मैदानावरती पोहोचले त्यांच्या या लढ्याला बळ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी येवले लासलगाव मतदारसंघातनं सर्वजण साधारणतः दीडशे ते दोनशे गाड्या आत्ता परत काही रेल्वेने व काही कालपरवा गेलेले लोक या ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये जाणार आहोत माझं या ठिकाणी मराठा समाजासोबतच इतर समाजाला देखील आव्हान आहे की मराठा समाज हा मोठा क्षत्रिय मराठा समाज आहे हिंदू समाज आहे आजपर्यंत ज्या ज्या वेळेस या देशावरती संकट आली त्यावेळेस मराठा समाजाने छातीचा कोट करून या देशासाठी आपले प्राण अर्पण केलेले आहेत तसेच इथून पुढच्या काळात देखील ज्या छोट्या छोट्या समाजांना असेल किंवा राष्ट्राला ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस हा मराठा समाजच पुढे येणार आहेत त्यामुळे या गरजवंत मराठ्यांच्या लढ्याला छोट्या छोट्या समाजांनी इतर घटकांनी ओबीसी समाजांनी आपला मोठा भाऊ समजून या लढ्याला त्यांनी पाठबळ द्यावं अशी देखील त्यांना देखील मी विनंती करतो व थांबतो धन्यवाद ब्युरो रिपोर्ट दैनिक भ्रमर नाशिक